गेली 25-30 वर्ष झाले आढळा नदीवर सांगवी येथे धरण झालेले आहे, परंतु अद्याप त्या धरणाची सांडव्याची उंची वाढलेली नाही. पहिल्या वर्षी धरण झाले बरोबर रोटेशन आले होते, पण त्या सांडव्याची उंची वाढण्याऐवजी कमी केली. आमचे असे म्हणणे आहे की सदर साधारण 2 मीटर उंची वाढली पाहिजे. 7 फूट ची उंची वाढल्यानंतर एक रोटेशनचे पाणी वाढते आहे. तरी सावरगाव, समशेरपूर, गोडसरवाडी, डोंगरवाडी, टाकरी, केळी, सांगवी या सर्व गावांचा त्या पाण्याचा उपयोग होतो आहे. तरी एक रोटेशन येते, बाकीचे पाणी खाली वाहून जाते, त्यामुळे शेतीचे फार नुकसान होते. तरी या बाबतीत शासनाने लक्ष घालावे. त्याचप्रमाणे या भागातील रस्ते अतिशय खराब, आमदाराचं काम निकामी, आमदाराला लक्ष देत नाही. 5 वर्ष होऊन गेले, परंतु रस्त्याकडं अजिबात लक्ष नाही. चिचघाट रस्ता, देवठाण रस्ता, अकोले रस्ता, म्हैसवणगड रस्ता, हे सर्व रस्त्याला गुडघ्यावरती खड्डे पडले, लोकांचे मनके गेले मनके. त्याचप्रमाणे हे सरकार भ्रष्टाचारी आहे. आमदाराला ज्या वेळेला पवार साहेबांनी पक्ष दुभंगला, अजितदादा एका बाजूला, शरद पवार एका बाजूला, त्यावेळेला आमदारांनी मिटिंग बोलवली. मिटिंग मध्ये असं त्यांनी विचारलं कार्यकर्त्यांना, आपल्याला काय करायचे? आम्ही सांगितलं आपला शरद पवार सोडायचं नाही. शरद पवारला देशाचं राजकारण केलेलं आहे. देशाचा कृषी मंत्री असताना त्याने अनेक कामं केले. म्हणून या वेळेला 2019ला किरण लहामटे यांना आमदार शरद पवार केलेले, म्हणून आम्ही सांगितलं शरद पवारच्या बरोबर जायचे, पण त्यांनी आमचा निर्णय ऐकला नाही. त्यांनी खोके घेतले, पैसे घेतले, अजितदादा बरोबर गेले. 40 खोके घेतले म्हणतात, 40 खोके. आणि आमदार आपला अजितदादा गेल्यानंतर त्यांनी कवडीचे काम केलं नाही, रस्त्याचं काम केलं नाही, धरणाचं काम केलं नाही, कुठलंच काम केलं नाही. लोक शिवादेव लागले शिव्या. आणि म्हणून या भागातले जे कामं असतील ते कामं नुसते बोर्ड लावायचे, लोक बसवायचे, बोर्ड लावायचे, लोक बसवायचे, बोर्ड कुठे लावायचे. आता हल्ली सुद्धा 225 कोटीचा बोर्ड आहे. समशेरपूरचं एकही काम नाही, एकही नाव नाही त्या बोर्डावर. अशा प्रकारे या भागातला भ्रष्टाचार बोकळाला आहे. तरी जास्त न बोलता या भागातले कामं जे आहेत ते कामं शासन दरबारी पोहोचवण्यासाठी आम्ही रस्ता रोको केलाय. रस्ता रोको आम्हाला त्यावेळेला आश्वासन मिळालं होतं का रस्त्याचं काम एक महिन्यात सुरू होईल. दिवाळी होऊन गेली, एक महिना झाला, 2 महिने झाले, अजून रोडचं काम सुरू नाही, रस्त्याचं काम सुरू नाही, बंधाऱ्याचं काम सुरू नाही. आमचे बस लोक होते, तरी इथून पुढं आमच्या लोकांनी ठरवलंय गावबंदी करायची पोटला, आमदारला गावात येऊन द्यायचं नाही, आमदारला गावात येऊन द्यायचं नाही, असा निर्णय घेतलाय, बोर्ड लावलाय. म्हणून या भागातला शेतकरी जो वंचित आहे ना, त्याला न्याय कुठेतरी मिळाला पाहिजे असं आम्हाला वाटतं. या ठिकाणी जास्त बोलण्याची संधी दिली त्याबद्दल मी ग्रामस्थांचे आभार मानतो आणि अभिनंदन करतो. जय महाराष्ट्र.